आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील शेतकरी रावसाहेब बाळू चौंडाज वय वर्ष पंच्याहत्तर यांच्या शेतात आग विझवताना भाजून मृत्यू झालाय. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रावसाहेब चौंडाज हे गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्या शेतात गेले होते. शेतातील पाला पाचोळा, कचरा, गवत एकत्रित करून पेटवले असता वाऱ्याने आग शेजारील शेतकरी अभिजित चौंडाज यांचे ऊस तोडलेल्या पाला पाचोळ्यास लागली. ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असताना त्यामध्ये रावसाहेब चौंडाज हे भाजून त्यांचा मृत्यू झाला. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात कळवले असता घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आलाय. तर याबाबतचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.